नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मोटरसायकल चोरणाऱ्या सराईत चोरट्यास इस्लामपूर पोलिसांनी केले जेरबंद. इस्लामपूर पोलिसांच्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर तसेच इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतील मोटरसायकल चोरी होणाऱ्या स्पॉटवरती पाळत ठेवून तसेच मोटरसायकल चोरी करणाऱ्या व्यक्तींची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. त्या सूचनेप्रमाणे दिनांक 30/5/2024 रोजी इस्लामपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 189/2024 भारतीय दंडविधी 379 प्रमाणे मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाल्याने इस्लामपूर पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांनी सदर गुन्हा उघडकीस व अन्य कामे पथकास योग्य त्या सूचना दिल्या. त्या सूचनेप्रमाणे इस्लामपूर पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक Vikas Jadhav, Satish Misal, police head constable Deepak Thombare, Sajan Patil, police head constable Santosh Shinde, police constable Alamgir Latif, Satish Khot, Sachin More यांनी गोपनीय माहिती काढीत आरोपी उमेश दिनकर नाईक, वय वर्ष 25, राहणार विष्णुनगर इस्लामपूर, मूळगाव आहिरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्यास पोलीस खात्यात दाखवले असता त्याने सदर दाखल गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपी यांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिल्याने एकूण 5 गुन्हे उघडकीस आणले असून सदर आरोपीकडून एकूण 2,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपीच्या ताब्यात मिळाला असून आरोपीकडून आणखीन गुन्हे उघडकीस होणे शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार दीपक ठोंबरे हे करीत आहेत. S News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.